श्रीपादवल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त. अध्याय श्रीपाद श्रीवल्लभ चारित्रमृत अध्याय 31वा. आम्ही रोज अध्याय 31वा दशमहाविद्यांचे वर्णन. आम्ही रोज सायंकाळी श्रीपाद प्रभूंच्या आज्ञेने कृष्णेच्या अलीकडील तीरावर येऊन तिथेच वास्तव्य करीत असू. प्रातःकाळी स्नानसंध्या आटोपून पुन्हा श्री गुरूंच्या सानिध्यात जात असू. या अलभ्य सत्संगात श्री प्रभूंचे प्रसादरूपी दर्शन, नित्य नूतन योगानुभव आणि अनेक दिव्य रहस्यांना उलगडा होत असे. देवी तत्वाची उपासना दशमहाविद्या रूपानेच होते असे आम्ही ऐकले होते. या दशमहाविद्या रूपांची माहिती आम्हास सांगावी अशी आम्ही श्रीपादांना चरणी प्रार्थना केली. श्रीपाद प्रभू म्हणाले, <clears throat> अरे शंकर भट्ट, श्रीविद्येची उपासना अत्यंत श्रेष्ठ आहे. पूर्वकाळात हयग्रीवांच्या कृपाप्रसादानेच अगस्ती महामुनींना श्रीविद्येचे ज्ञान झाले. त्यांनी ही विद्या आपली पत्नी लोपामुद्रा देवीला दिली. लोपामुद्रा देवीने या विद्येचा सखोल अभ्यास करून त्यांचा गूढार्थ अगस्ती ऋषींना सांगितला. अशा रीतीने ते उभयता एकमेकांचे गुरु झाले. लोपमुद्रा आणि अगस्ती ऋषींचे चरित्र. विदर्भ देशाचा राजास बरीच वर्षेपर्यंत संतानप्राप्ती झाली नव्हती. अगस्त्य महामुनींच्या तपोबलाने राजाला एक कन्यारत्न प्राप्त झाले. त्या कन्येचे नाव लोपामुद्रा असे ठेवले होते. लोपामुद्रा कालांतराने मोठी झाली. त्यावेळी अगस्ती मुनींनी तिच्या लग्नासाठी मागणी घातली. दोघांच्या वयातील अंतर पाहून राजा विचारमग्न झाला. एवढ्या लहान वयाच्या मुलीचा विवाह एका वृद्ध महामुनींबरोबर कसा करावा, याच चिंतेत तो होता.
शेवटी त्याने आपल्या कन्येस या विवाहाबद्दल मत विचारले असता तेव्हा क्षणाचा सुद्धा विलंब न लावता ती म्हणाली, पिताश्री, मी अगस्ती मुनींसाठीच जन्मले आहे. मी त्यांच्याशीच विवाह करणार. राजाने दोघांचा विवाह लावून दिला. राजकन्या लोपामुद्रा राजप्रासाद सोडून वल्कले परिधान करून अगस्ती मुनींबरोबर तपोभूमीस निघून गेली. कालांतराने अगस्त्य ऋषींनी तिच्याशी शास्त्रयुक्त संग करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावर लोपामुद्रा मुनींना म्हणाली, नाथ, मी ललिता स्वरूपाची उपासना करून ललिता स्वरूपच झाले. आपण सुद्धा शिवोपासना करून शिवरूप झाल्यावरच आपली इच्छा मी पूर्ण करेल. अगस्ती ऋषींनी घोर तपस्या करून शिवरूप प्राप्त करून घेतले. नंतर त्यांनी आपली इच्छा लोपामुद्रेस सांगितली. यावेळी ती म्हणाली, नाथ, मी एका राजघराण्यात जन्मले. क्षत्रियांना शोभतील असे धन, आभूषणे, रेशमी वस्त्र, सुगंधी द्रव्ये, सर्व उपभोग्य वस्तू असल्याशिवाय माझ्याशी संग करणे योग्य नाही. तेव्हा तुम्ही सर्व वस्तूंचा संचय करून तसेच आपणासाठी भरजरी वस्त्रे आणावीत. ही सर्व भोग सामुग्री आणल्यानंतरच आपली इच्छा पूर्ण होईल. धन संपादन करण्यासाठी अगस्ती मुनी इल्वल नावाच्या एका राक्षसाकडे गेले. त्याला आपल्या मायेने आपलेसे करून त्याच्याकडून धन, दागिने, वस्त्र, आभूषणे घेऊन लोपामुद्रेकडे आले आणि पत्नीची इच्छा पूर्ण केली. यथाकाली त्यांना उत्तम संतान प्राप्ती झाली. एकदा अगस्ती ऋषींनी आपल्या तपोबलाने संपूर्ण समुद्रच आपल्या कमंडलूमध्ये भरला आणि तो पिऊन टाकला होता. या अगस्ती महाऋषींनी विंध्याचल पर्वताचा गर्वहरण केला होता. अजून सुद्धा दक्षिण भारतात अगस्ती मुनींना एक महान सिद्ध पुरुष मानले जाते. त्यांनी अनेक ठिकाणी देवालये आहेत. श्री पादप्रभू पुढे म्हणाले, मी जेव्हा कल्की अवतार घेईल त्यावेळी परशुरामासारखेच अगस्ती ऋषींना गुरुस्थान देईल. देवीची दशमहाविद्या. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, काली हे दशमहाविद्येतील प्रथम रूप आहे. महाकाली ही समस्त विद्यांची आदिदेवता आहे. तिच्या विद्यामय विभूतींनाच महाविद्या असे म्हणतात. एकेकाळी हिमालयातील मातंग ऋषींच्या आश्रमात सर्व देवतांनी महामायेची स्तुती केली. त्यावेळी अंबिकेने मतंगवनिता रूपात दर्शन दिले. ती काजळासारखी काळ्या रंगाची असल्याने तिचे नाव कालिका देवी पडले. तिने शुंभ निशुंभ राक्षसांचा वध केला. तिचे रूप काळे निळे असे असल्याने तिला तारा असे सुद्धा नाव आहे. कोणताही संकल्प अथवा फलीभूत न झालेली योग साधना अल्प काळात गंतव्य स्थानास पोचवावी पोहोचावी यासाठी कालीमातेची उपासना करतात. या साधन काळात कालीमातेच्या साधकाच्या अंगाचा भयंकर दाह होतो. कोणत्याही परिस्थितीत तो सहन करावा लागतो. दशमहाविद्येतील दुसरे रूप तारादेवीचे आहे. ही माता मोक्षदायिनी, सर्व दुःखांपासून तारण करणारी आहे. त्यामुळे तिचे तारा हे नाव प्रख्यात झाले. या देवीस नील सरस्वती असे सुद्धा नामाभिधान आहे. भयंकर अशा विपत्तीतून भक्तांचे रक्षण करणारी असल्याने योगीजन हिची अग्रतारा रूपात आराधना करतात. महर्षी वशिष्ठांनी सुद्धा तारादेवीची उपासना केली होती. चैत्र शुद्ध नवमीच्या रात्रीस तारा रात्री असे म्हणतात. दशमहाविद्येतील तिसरे रूप छिन्नमस्ता देवीचे आहे. हे अत्यंत गोपनीय असे रूप आहे. एके वेळी देवी आपल्या सखीबरोबर मंदाकिनी नदीवर स्नानाला गेली होती. तिच्या द्वारपालांनी भोजनाविषयी विचारले तेव्हा तिने आपल्या तलवारीने आपलाच शिरच्छेद केला. तिचे शिर वाम हस्तावर घेऊन येऊन पडले. तिच्या धडातून रक्तधारा निघाल्या. त्यातील दोन धारा सखींनी प्राशन केल्या व तिसरी धार देवीने स्वतःच प्राशन केली. या दिवसापासून तिचे नाव छिन्नमस्ता असे पडले. हिरण्यकश्यपू आदी दानव या देवीचेच उपासक आहेत. दशमहाविद्येतील चौथे रूप षोडशी महेश्वरीचे आहे. या देवीचे हृदय लोण्यासारखे मऊ असून ती अत्यंत दयावान आहे. हिच्या आश्रयास आलेल्या साधकांना ज्ञानप्राप्ती त्वरित होते. विश्वातील सकल मंत्रतंत्राचे निर्माते या देवींचेच उपासक आहेत. या षोडशी महेश्वरी देवीचे वर्णन वेद श्रुतीसुद्धा करू शकले नाहीत. ते नेती नेती असे म्हणून शांत झाले. ही माता भक्तांचे सकल मनोरथ पूर्ण करते. या भगवतीच्या उपासनेने भोग मोक्ष दोन्हींची प्राप्ती होते. दशमहाविद्येतील पाचवे रूप भुवनेश्वरी देवीचे आहे. सप्तकोटी महामंत्र या देवीचे उपासक आहेत. या देवीजवळ काली तत्वापासून ते कमला तत्वापर्यंत 10 अवस्था असतात. त्यातूनच अव्यक्त भुवनेश्वरी व्यक्त होऊन ब्रह्मांडाचे रूप धारण करू शकते. प्रलयकाळी कमलापासून म्हणजेच व्यक्त जगापासून क्रमाक्रमाने लय पाहून काली या मूळ स्वरूपात बदलते. यामुळे या देवीला काळाची जन्मदात्री असे सुद्धा म्हणतात. दशमहाविद्येमध्ये सहावे रूप त्रिपुर भैरवीचे आहे. महाकालास शांत करू शकणाऱ्या या शक्तिरूपाला त्रिपुर भैरवी असे म्हणतात.
या त्रिपुर भैरवी नरसिंह भगवानांची अभिन्न शक्ती आहे असे शास्त्रात सांगितले आहे. सृष्टीमध्ये परिवर्तनाची प्रक्रिया सतत चालूच असते. या प्रक्रियेस आकर्षण आणि विकर्षण हे मूळ कारणस्वरूप असतात. ही क्षणोक्षणी होणारी क्रिया आहे. या त्रिपुर भैरवीचे रात्रीचे नाव कालरात्री आणि भैरवाचे नाव कालभैरव आहे. या दोघांच्या संयुक्त स्वरूपानेच माझा येणारा नरसिंह सरस्वती अवतार होणार आहे. हा अवतार महायोग्यांसाठी त्रिपुर भैरवी आणि कालभैरवनाथ अवतार मानला जाईल. दशमहाविद्येतील सातवे रूप धूम्रावती आहे. ही धूम्रावती उग्रताराच आहे. ह्या देवीस शरण जाणाऱ्या साधकांची सारी संकटे नष्ट होऊन तिच्या कृपाप्रसादाने सकल संपदा प्राप्त होते. दशमहाविद्येतील आठवे रूप बगलामुखी देवीचे आहे. ऐहिक पारलौकिक देश समाजाचे अरिष्ट निवारण्यासाठी तसेच शत्रूच्या शमनासाठी या देवीची आराधना केली जाते. विष्णू भगवान परशुराम हे या देवीचे भक्त होते. श्री तिरुमला क्षेत्रातील श्री व्यंकटेश्वर स्वामींनी या देवीची मातेच्या स्वरूपात आराधना केली होती. दशमहाविद्येतील नवम रूप मातंगी मातेचे आहे. मानवाच्या ग्रस्त जीवनास सुखी करून पुरुषार्थ सिद्धीस नेण्यासाठी शक्ती मातंगी मातेची असते. या देवीला मातंग ऋषींची कन्या असे सुद्धा मानले जाते. दशमहाविद्येतील दहावे रूप कमलालया मातेचे आहे. ही सुख समृद्धी प्रदान करणारी देवता आहे. भार्गव मुनींनी या मातेची आराधना केली होती. या कारणाने तिला भार्गवी असे सुद्धा नाव लाभले. या मातेच्या कृपेने पृथ्वीचे पतित्व तसेच पुरुषोत्तम या दोन्हींचा लाभ होतो. हीच देवी श्री व्यंकटेश्वर स्वामी बरोबर पद्मावती रूपात तिरुमला क्षेत्रात असते. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, दशमहाविद्या स्वरूपिणी अनघा देवी आणि तिचा प्रभू अनघ म्हणजे साक्षात दत्तप्रभू यांची अर्चना केली असता अष्टसिद्धींची प्राप्ती होते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण अष्टमीस अनघाष्टमी मानून अनघा मातेची पूजा अर्चना करावी. या तुमच्या आराधनेने सर्व मनोकामना पूर्ण होतील. प्रभू पुढे म्हणाले, अरे शंकर भट्टा, तू रचलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे पारायण करून येणाऱ्या शुक्ल अथवा कृष्ण अष्टमीस अनघा अष्टमीचे व्रत करून 11 गृहस्थांना जेवण द्यावे, असा त्यांना पुरेल एवढ्या शिधा सामुग्रीचे दान करावे. अशा पारायणाने अन्नदानाने इच्छित फलप्राप्ती निश्चित होते.
श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचा पारायण महिना. प्रभू पुढं म्हणाले, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा केवळ एक ग्रंथ आहे असे मानू नये. हा एक सजीव अशा महाचैतन्याचा प्रवाह आहे. तुम्ही याचे पारायण करीत असताना यातील प्रत्येक अक्षरातील शक्ती माझ्या चैतन्यात प्रवाहित होते. तुमच्या नकळत माझ्याशी भावसंबंध घडतो. यामुळे तुमच्या धर्मबद्ध अशा सर्व इच्छा माझ्या कृपेने पूर्ण होतात. ह्या ग्रंथराजाला तुमच्या पूजा म्हणजे मंदिरात, देवघरात नुसते ठेवले असता त्यातून शुभप्रद स्पंदने येतात. ही स्पंदने दुष्ट शक्तींना, दुर्दैव असणाऱ्या शक्तींना पिटाळून लावतात. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामृताची जाणतेपणे अथवा अजाणतेपणे निंदा केल्यास त्या निंदा करणाऱ्या व्यक्तीचे पूर्वपुण्यफळ धर्मदेवता घेते आणि योग्य अशा जीवाला वाटून टाकते. अशा रीतीने श्रद्धावान गरीब भक्त भाग्यवान होतो आणि अश्रद्धावान व्यक्ती गरीब होतो. हा अक्षर सत्य ग्रंथ आहे. याचे हा ग्रंथ स्वतः प्रमाण आहे. जिज्ञासू लोक याची परीक्षा घेऊ शकतात. मनात काही इच्छा ठेवून ह्या ग्रंथाचे पारायण केले तरी चालते. आपले स्वतःचे जीवन सुद्धा आपले स्वतःचे जीवन शुद्ध करण्यासाठी अत्यंत श्रद्धा भक्तिभावाने ह्या ग्रंथाचे पठण करावे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 31वा संपलेला आहे. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. Thank you.